नाव घ्यायचंय अक्षय जाधव.
हॅलो. हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. अक्षयरावांचं नाव घेते.
अक्षय जाधव.
हांड्यावर अंडे सात, त्यावर ठेवली परात. परात होते कापे गरे, परात होते कापे गरे. अक्षयराव झाले दिसतात बरे, पण झाले नांदले तेव्हा खरे. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर, इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचे कवर. निरेंद्र नावांचे नाव घेते मी त्यांची लवर.
संतोष बेर्डे, संतोष बेर्डे यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. संतोष बेर्डे.
एक कप चाय त्यात टाकली खारी, एक कप चाय त्यात टाकली खारी. संतोषराव, अहो त्या खारीपेक्षा तुमचं झालं नानकेटच लय भारी.
ऋतिक चव्हाण, ऋतिक चव्हाण यांच्याकडून मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचंय. ऋतिक चव्हाण.
सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून. ऋतिकरावांचं नाव घेते इथं बसलेले मायबाप रसिक प्रेक्षकाचा मान राखून.
प्रसाद दैत, प्रसाद दैत यांच्याकडून देखील मावशीसाठी 151 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. प्रसाद.
कृष्णाच्या डोईवर नेहमी असतो मोराचा पीस, कृष्णाच्या डोईवर नेहमी असतो मोराचा पीस.
प्रसाद.
प्रसादराव, ही जर तुम्हाला मावशी आवडली असेल ना तर पडद्याच्या मागे या, मी तुम्हाला देते स्पेशल किस.
प्रकाश चव्हाण, प्रकाश चव्हाण यांच्याकडून देखील मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. प्रकाश चव्हाण मावशीवर फारच फिदा झालेले दिसत आहेत. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. प्रकाश चव्हाण.
समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. समोर होता वाडा, त्यात होत्या गाई जर्शा. प्रकाशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्ची आणि प्रकाशराव माझ्या परशा.
राकेश शिंदे, राकेश शिंदे यांच्याकडून देखील मावशीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांचंही मावशीने नाव घ्यायचंय. राकेश शिंदे.
नाव घ्या नाव केला मला आग्रह, मी नाही लाजणार. नाव घ्या नाव केला मला आग्रह, मी नाही लाजणार. राकेश रावांचं नाव घेते मी मिरवणार आणि त्यांच्यासाठी सगळ्यांची जिरवणार.
श्रवण भापारले.
काचेच्या बशीत बदामी हलवा, काचेच्या बशीत बदामी हलवा. श्रवणरावांचं नाव घेते, आधी तुमच्या पहिल्या बायकोला घालवा आणि मग मला बोलवा.
अक्षय मंचेकर आणि प्रसाद बांडागले, अक्षय मंचेकर आणि प्रसाद बांडागले यांच्याकडून खास करून आमच्या माव
हॅलो. फेटावर फेटा भगवा फेटा, फेटावर फेटा भगवा फेटा. अहो अक्षयराव, ही तुम्हाला जर मावशी आवडली असेल तर कारगिल नाक्याच्या फाट्यावर येऊन भेटा.
तसेच.